शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आज आलो आहे गायगव्हाण गायगव्हाण खिलारवाडी या गावामध्ये आणि इथे हे ॲपल वेअरचं क्षेत्र आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे किती मोठ्या प्रमाणात ॲपल बोर खाली पडलेले आहेत.
गायगाव खिलारवाडी दोन.
हे संपूर्णतः डंकमाशीचं नुकसान आहे. इथले आपले शेतकरी बंधू आहेत, आपण त्यांचा परिचय करून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार,
सर आपलं नाव आणि ॲड्रेस.
मी विक्रम चंद्रकांत बागल, राहणार खिलारवाडी गायगाव. आम्हाला काल परवा इकडे आपल्या खर्डीला शुभम पवार म्हणून त्यांच्याकडं Akarshme हे आम्हाला डंकमाशीसाठी एक अतिशय उत्कृष्ट असं औषध त्यांनी रिझल्टसाठी दिलेलं आहे आणि ते आमच्या मामाने किंवा मी असेल, आम्ही सर्वांनीच आता वापरलेलं आहे.
शुभम ॲग्रो.
कालच आम्ही लावलेलं आहे. परंतु हे जर तुम्ही बघताय सर्वजण, हे अतिशय पन्नास पंचावन्न साठ रुपयाचा माल आहे आणि तो शेतकऱ्यांसाठी अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की तो खराब झालेला आहे.
बरोबर. आता हा जो खाली पडलेला माल आहे याची एका झाडाखाली मला वाटतं एक दहा ते पंधरा किलो माल खाली पडलेला आहे आणि एकूण झाडं आहे तुमची तीनशे साडेतीनशे, म्हणजे आपण जर कॅ कॅल्क्युलेशन केलं दहा म्हणजे एका झाडाखाली पाचशे रुपयाचा माल आत्ता म्हणजे पहिल्या स्टेजलाच पहिल्या पहिली तोडणीच्या दिवसात आपल्याला जर एवढा डॅमेज असेल तर हे प्रोडक्ट जे आपलं आहे ह्याच्यामध्ये नर आणि मादी दोन्हीसुद्धा मारले जातात.
हो हो सर, तेवढा आहेच. हो हो, खराब झालेला आहे सर. हो, पहिल्या सुरुवातीलाच.
आता ट्रेडिशनली आपण याच्या अगोदर जे वापरत होतो ते जे सापळे वापरत होतो त्याच्यामध्ये फक्त नर आकर्षित होतात, म्हणजे जी नुकसान करणारी अळी जी माशी आहे मादी, जिच्यामुळे अंडी घातली जातात आणि हे सगळं नुकसान होते.
हो बरोबर.
आपल्या प्रोडक्टमध्ये नर आणि मादी दोन्ही मारल्यामुळे आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापेक्षाही जास्त रिझल्ट जर व्यवस्थित आपण फुलोऱ्या अवस्थेपासून जर आपण प्रत्येक पंचेचाळीस दिवसाला जर ॲप्लिकेशन केलंय नव्वद टक्क्यापेक्षा जास्त रिझल्ट आपल्याला मिळतोय. तुम्ही काल या प्लॉटला ॲप्लिकेशन केलेलं आहे. हा प्लॉट ॲक्च्युली आहे या सरांचा. सर तुमचा परिचय?
अरुण पांडुरंग साळुंखे, मुक्काम पोस्ट गायगाव, तालुका सांगोला.
बरं बरं बरं. तुम्ही काल या प्लॉटला तुम्ही हे लावलंय, जेल लावलंय. फक्त तुम्ही लावताना ज्या वेळेला ही जेल अशा पद्धतीने लावलेली होती, मला शेतकरी मित्रांना असं सांगायचं आहे की या पद्धतीत न लावता जर आपण ठिपका म्हणजे इथे जर व्यवस्थित मोदकासारखा जर गोळा बसवला तर हे आता काम करणार नाही असं नाही, पण ह्याचा वास लवकर उडून जातोय आणि लवकर पुन्हा आपल्याला जेल लावायला लागते. जेव्हा आपण गोळा लावतो तेव्हा त्याचा वास पंचेचाळीस दिवसापर्यंत सारखा येत राहतोय, त्यामुळे थोडेसे दिवस आपले वाढतात. तसं हे म्हणजे महाग वाटतंय तुम्हाला की तसं कसं काय तुमचं?
सफिशियंट वाटते, कारण आम्हाला एक फवारणी घ्यायलाच एक दीड दोन हजार जात.
म्हणजे पाचशे मला वाटतं एकाच वेळेला एवढे पाचशे रुपये, मग आणखीन सीझनमध्ये किती म्हणजे प्रचंड नुकसान, म्हणजे एका झाडाचाच नुकसानीचा जर आपण खर्च पकडला एका एकरसाठी तरी सुद्धा हे प्रोडक्ट स्वस्त आहे तसं.
हो.
धन्यवाद.